आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त यात्रोत्सवाचे आयोजन. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील वाहिरा येथे संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त यात्रोत्सवाचे आयोजन दिनांक 21 मार्च 2024 रोजी करण्यात आले होते. फाल्गुन शुद्ध नवमीच्या रात्री हिंदू मुस्लिम धर्मातील भाविक शेख मोहम्मद महाराजांच्या समाधीवर चंदन लेप व फुलांचा हार व चादर अर्पण करून यात्रा उत्सवाला प्रारंभ होतो. तर दशमीच्या दिवशी ग्रामस्थांच्या वतीने नैवेद्य मलिदाचा प्रसाद अर्पण केला जातो. या दिवशी शेख मोहम्मद महाराजांची पालखी मिरवणूक टाळ मृदंगाच्या गजरात आनंदी वातावरणात बंगल्यापासून समाधीपर्यंत येते. सर्व धर्मियांच्या सहकार्याने यात्रोत्सवात आजही राज्यातील व राज्याबाहेरील सर्व धर्मीय भक्त सहभागी होतात. यात्रेच्या दिवशी सकाळीच पूजाविधी करून दर्शन रांगा सुरू होते. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने महाप्रसादाचे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात येते. यावेळी आज दिनांक 21 मार्च रोजी सायंकाळी 4 वाजल्याच्या दरम्यान सामाजिक कार्यकर्ते अशोक माने यांनी यात्रेविषयी त्यांची प्रतिक्रिया माहिती दिली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
आज ह्या ठिकाणी सुफी संत शेख मोहम्मद महाराज यांची यात्रा आहे. हिंदू मुस्लिम एकता असलेलं हे देवस्थान असल्यामुळं वाहिरा इथं लाखो भाविक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून ह्या हिंदू मुस्लिम एकता असलेल्या देवस्थानला दर्शनासाठी येत असतात आणि अतिशय ग्रामपंचायतने तसेच यात्रा कमिटीने अतिशय खूप काळजी वगैरे घेतलेली आहे आणि सुफी संत शेख मोहम्मद बाबाचा इतिहास उभ्या महाराष्ट्राला सुद्धा माहिती आहे, तरी लाखो भाविक ह्या यात्रेला आलेले आहेत.